सांगोल तालुका म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळाचा पट्टा म्हणून हा भाग ओळखला जातो. सांगोल तालुक्यातील मेंढपाळ धुळा बोरकर पंढरपूर तालुक्यातील कासेगाव भागात मेंढ्या चरण्यासाठी घेऊन आला होता. सततचा दुष्काळ, भाटघरचं कमी प्रमाणात मिळालेलं पाणी यामुळे चाऱ्याचा अभाव या भागामध्ये जाणवू लागला. यामुळे हा धुळा बोरकर या कासेगाव भागात मेंढ्या चरवत असताना अचानक त्याच्या छातीत दुखू लागल्यामुळे कासेगाव उपकेंद्रात तो दाखल झाला. तब्बल पंधरा मिनिटे या मेंढपाळास तिथे कोणीही पाहिले नाही, त्याच्यावरती उपचार केलेले नाहीत. नर्स आवारात राहत असताना देखील या मेंढपाळास कोणी पाहिले नाही. उपचार न मिळणं, डॉक्टर उपलब्ध नसणे यामुळे हा मेंढपाळ या ठिकाणी अक्षरशः छातीत दुखण्यामुळे विव्हळत होता. याच उन्हाच्या तडाख्यात उष्माघात म्हणजेच हार्ट अटॅक सारख्या या आजाराने या मेंढपाळाला कोणीही न पाहिल्यामुळे, उपचार न मिळाल्यामुळे त्याला त्याचा जीव गमवावा लागला. या ठिकाणची माहिती अशी घेतली असता या कासेगाव उपकेंद्रात दोन आरोग्य अधिकारी असताना हे पंढरपूर शहरात जाऊन हे आरोग्य अधिकारी राहतात. ओ पी डीला कधीही वेळेवर येत नाहीत. पेशंटला उपचार व्यवस्थित दिला जात नाही. अरेरेवीची भाषा पेशंटसोबत केली जाते. म्हणजेच आज डॉक्टर म्हणजे देव मानला जातो, परंतु याच देवाऱ्यात झालेला घात, या मेंढपाळाचा मृत्यू याला जबाबदार कोण? याचा जाब बी जे पी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष माऊली हळवणकर व सुभाष मस्के सर यांनी दखल घेतली. येथील डॉक्टरांना तातडीने बोलावून त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे.